नमस्कार मंडळी, मी रेश्मा नांगरे पाटील आणि तुम्हा सर्वांचं Reshma Nangare Patil Vlogs या मराठी चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत बोंबील मसाला किंवा बोंबीलची रस्सा भाजी ही रेसिपी शेअर करणार आहे. चवीला अतिशय जबरदस्त टेस्टी बनते ही रेसिपी. तुम्हाला जर सुक्या मासळींचे प्रकार आवडत असतील, म्हणजे सुकट बोंबील सारखे पदार्थ खायला आवडत असतील तर नक्कीच ही रेसिपी तुम्हाला आवडेल. तर बोंबीलची ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करून कळवा, सोबतच लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहा, मी इथे काही सुके बोंबील घेतलेले आहेत. भाजीच्या क्वांटिटीनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार बोंबील तुम्ही इथे कमी जास्त वापरू शकता. तर पहा, सगळ्यात आधी आपल्याला बोंबील हातानेच हे असे तोडून घ्यायचे आहेत. हाताने जर बोंबील तुटत नसतील तर सुरीने कट करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर बोंबीलच्या तोंडाचा भाग काढून टाकायचा, तो आपल्याला वापरायचा नाही. आता याला आपण 5 ते 10 मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत फोडणीला लागणाऱ्या साहित्यांची तयारी करून घेऊया. आणि हो, मी इथे पातळ बोंबील वापरले आहेत. तुम्ही जर बोंबील जाडसर वापरले असतील तर आणखी 5 ते 10 मिनिटे जास्त वेळ भिजत ठेवा. तर पहा, बोंबील भिजायला ठेवले तोपर्यंत मी इथे कांदे चिरून घेणार आहे. 2 मीडियम आकाराचे कांदे मी इथे घेतलेले आहेत. कांदे आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर असा चॉपर असेल तर तुम्ही याचा वापर करून सुद्धा कांदे बारीक करून घेऊ शकता. स्वयंपाकघरात हे खूपच युजफुल प्रोडक्ट आहे. तर पहा, अशा पद्धतीने कांदा बारीक झालेला आहे. अगदी मिनिटभराच्या आतच कांदा पाहिजे असा बारीक चिरून झालेला आहे. तर बोंबील भिजत ठेवण्याचं मुख्य कारण म्हणजे याला चिकटलेली घाण किंवा माती असेल ती निघून जाते, ज्यामुळे बोंबील खाताना कचकच लागत नाही. बोंबील अगदी स्वच्छ धुवून निघतात. आता बोंबीलचा हा जो काळपट असलेला पोटाचा भाग आहे तो या पद्धतीने काढून घ्यायचा, म्हणजे बोंबील कडवट किंवा ओशाळा लागणार नाही. सगळे बोंबील स्वच्छ करून झाले की आणखी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर या पद्धतीने जर तुम्ही बोंबील स्वच्छ केले तर जेवताना तुम्हाला कसल्याच अडचणी येणार नाही आणि शिवाय घरातील सगळे आवडीने जेवतील. तर सगळी तयारी झाली आहे, आता फोडणी देऊन घेऊयात. फोडणीसाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता यामध्ये मी चमचाभर तेल घालत आहे. तेल यामध्ये घातलं की तेल कढईच्या तळाला व्यवस्थित पसरवून घ्यायचं, कारण बोंबील आपण भिजवून घेतलेले आहेत. ते जर डायरेक्ट आपण कढईमध्ये टाकले तर ते कढईच्या तळाला चिकटू शकतात, त्यामुळे तेल आधी पसरवून घ्यायचं. आता यामध्ये हळद पण घालायची आहे, म्हणजे बोंबीलचा ओशाळपणा बॅलन्स होतो. आता हे बोंबील आपल्याला छान खमंग परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून यातला कच्चेपणा निघून जाईल. तर पहा, मी इथे बोंबील व्यवस्थित असे परतून घेतलेले आहे. तर बोंबील तेलात न परतून घेता अजून एक पर्याय आहे. आपण भरीत करण्यासाठी जसं वांगी गॅसवर भाजतो अगदी त्याच पद्धतीने बोंबील सुद्धा मंद आचेवर न करपवता भाजून घ्यायचे आणि आधी सांगितल्याप्रमाणेच त्याला भिजवून मग बाकीची पुढची प्रोसेस करायची. तर त्या पद्धतीने सुद्धा करून बघा, खूपच छान भाजी होते. तर इथे बोंबील व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. आता पुढची प्रोसेस करूयात. तर त्याच कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालत आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालायचा आहे बारीक चिरून घेतलेला कांदा. आता कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत म्हणजेच मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय कांदा तेलामध्ये अगदी छान असा गळवून घेतलेला आहे.
आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. सोबतच 1 ते 1.5 चमचा आले लसणाची पेस्ट घालायची. याला मिक्स करून घ्यायचं आणि आता यातला टोमॅटो मऊ होईपर्यंत छान परतवून घ्यायचं. त्यासाठी मी यावर झाकण ठेवून एखाद मिनिटे याला वाफवून घेणार आहे, जेणेकरून टोमॅटो पटकन मऊ होईल, शिवाय यामधला कच्चेपणा पण निघून जाईल. आता यातले कांदे टोमॅटो व्यवस्थित मऊ झाले की यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर यात मी तिखटानुसार घरी बनवलेला काळा मसाला घालत आहे. त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालत आहे, याने भाजीला रंग छान येतो. पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि 2 ते 3 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घालत आहे. तर शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे कांदे टोमॅटो रस्सा भाजीमध्ये इकडे तिकडे पळत नाहीत, शिवाय भाजीला एकसारखा दाटसरपणा सुद्धा येतो. तुम्ही शेंगदाण्याचा कूट या रस्सा भाजीमध्ये वापरलेला पहिल्यांदाच बघत असाल, पण गावाकडे बऱ्याच भागांमध्ये यात शेंगदाण्याचा कूट वापरला जातो आणि बोंबीलला स्वतःची एक स्ट्रॉंग चव किंवा वास असल्यामुळे आपण भाजी शेंगदाण्याचा कूट वापरलाय हे जाणवत नाही, त्यामुळे एकदा आवर्जून वापरून बघा. पण अगदी नसेलच आवडत तर मग शेंगदाण्याचा कूट तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. सगळे मसाले एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलंय, जेणेकरून मसाला कढईच्या तळाला चिकटू नये. या मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं याला. तर तुम्ही बघू शकताय तेल सुटलंय याला, व्यवस्थित परतून झालेला आहे आपला मसाला. आता यामध्ये परतून घेतलेले बोंबील घालूयात. बोंबील या मसाल्यांमध्ये छान कोट करून घ्यायचे. तर जेव्हा मी गावी गेले होते ना, तेव्हा माझ्या मैत्रिणीच्या घरी मला आमंत्रण होतं आणि तेव्हा तिच्या आईने या पद्धतीने बोंबीलची रस्सा भाजी बनवली होती, जी भन्नाट चवीची होती. मला प्रचंड आवडली ती बोंबीलची रस्सा भाजी. अजिबातच जाणवलं नाही की यात शेंगदाण्याचं कूट वापरलाय. आणि त्यांना रेसिपी विचारल्यानंतर मी पहिल्यांदाच ऐकलं की बोंबीलच्या भाजीत शेंगदाण्याचा कूट वापरतात आणि खरं तर तेव्हापासून मी या रस्सा भाजीत शेंगदाण्याचं कूट आवर्जून वापरते. तुमच्यापैकी कोण कोण या बोंबीलच्या रस्सा भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट वापरतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. पाणी हे रूम टेम्परेचरचं किंवा कोमट किंवा गरम पाणी घातलं तरी सुद्धा चालेल. एकदा छान मिसळून घेऊयात याला. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आणि हाय फ्लेमवरती एक उकळी काढायची. याला उकळी आल्यानंतर 10 ते 12 मिनिटे मंद आचेवर असंच ठेवायचं. 10 ते 12 मिनिटे झाल्यानंतर यामध्ये घालायची भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातली की रस्सा भाजी हलवून घ्यायची, म्हणजे कोथिंबीर काळी पडणार नाही आणि गॅस बंद करायचा. तर पहा तयार झाली आहे आपली ही बोंबीलची रस्सा भाजी. तर आमच्या घरातील सगळ्यांना जरा रसरशीत भाजी लागते, त्यामुळे मी इथे पाण्याचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. तुम्ही यात तुमच्या आवडीनुसार पाण्याचं कमी जास्त प्रमाण ठेवू शकता. तर अतिशय भन्नाट चव होती याची, नक्की ट्राय करा. ही भाजी तुम्ही भात, भाकरी, फुलके, चपाती सोबत खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर आज वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद. लवकरच भेटूयात एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत टेक केअर.